शिवसेना शिवसेना.
एक मिनिट शांत सगळे.
पत्रकार सोडून फायनान्स कंपनीचा कोण असेल त्यांना आत्ताच बाहेर निघायचं ना बरं का. तो दादा कोणाचा आपला का पत्रकार आहे का?
कोण आहे आपलं? कोण आहे?
कोण आहे फायनान्स कंपनीचा एम्प्लॉय? कोण आहे
नाही कोण
तू बरोबर आलाय? कशाला थांबला तू इथं?
नाही
कस्टमर आहे तू?
नाही, गेटवर असतो तो.
चल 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 बाहेर.
नाही नाही आपलं बरोबर.
वाईट खाली घ्यायचं, इथं घेताय.
नाही नाही, असू दे.
हे घ्या, हे पहिले घ्या सगळं घ्या.
नाही, ते घेतले, ते घेतले, ते घेतले सगळं.
फायनान्स कंपनी,
बरं, आता मध्ये बोलू नका कुणी, बाईट चालू दे, अध्यक्षांना बोलून दे. बोला अध्यक्ष.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना सातारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी जिल्हा प्रमुख या नात्यानं माझ्याबरोबर असणारी सर्व टीम यांनी शिवसेना स्टाईल काय असती ती आज फायनान्स कंपनीच्या ऑफिसला दाखवून दिलेली आहे. अत्यंत माजोरी, उर्मट आणि नीच प्रवृत्तीची कंपनी कुठली असेल महाराष्ट्रामध्ये तर ती बजाज फायनान्स आहे. परवा दिवशी याच कंपनीच्या अतिरेकी वसुलीमुळं, अतिरेकी पद्धतीच्या वसुलीमुळं एका मागासवर्गीय समाजातल्या निष्पाप बाईला आपला जीव द्यावा लागलेला आहे. त्या बाईनं आपला नुसता जीव गमावलेला नाही, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. पैशाच्या ताकदीवर यांना मगरुरी आलेली आहे. कुणाच्याही घरात घुसायचं, कुणाच्याही घरात घुसायचं, दादागिरी करायची, धतिंग करायची. शिवसेना यापुढं प्रत्येक फायनान्स कंपनीला समजून सांगते, आपल्या कुत्र्यांना आवरा, नाही तर पिसाळलेल्या कुत्र्याचे काय हाल करतात ते तुमच्या सगळ्यांना माहीत आहे. आणि ही मोहीम आता शिवसेनेनं हातात घेतलेली आहे. आम्हाला किंवा आमच्यावरती प्रशासनाला काय कारवाई करायची ती करू दे. लोकांचे जीव गेले तरी या सरकारला जाग येत नसेल तर शेवटी रस्त्यावर उतरून आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. आणि आम्ही कायदा हातात घेतल्यावरती आम्हाला काही शासन झालं तरी हसत हसत आम्ही लोक ते सगळे शासन मंजूर करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकांनी पैसे बी भरू नका आता इथे.
शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
बाहेर चला.
काय रे, काय रे, कसलं
कामं करतात का गुंडगिरी करायला येतं रे?
दादा
हा?
दादांची
आता काय झाली दादागिरी दाखवणार कुठे गेले?
गेले गुंड हा.
हा?
हो, सगळे बाहेर जातील बरं का.
हे लेडीजला जाऊ दे रे. लेडीजला जाऊ दे, सगळे लेडीजना जाऊ दे.
सगळे सगळे बाहेर जातील.
फोन करते ती सारखी फायनान्स वाली ही.
चव्हाण साहेब, आत कोण आहे का चेक करायचं.
हो, ही ही एम्प्लॉय असतील.
चेक करा, चेक करा.
तुमचे व्हिडिओ चालू ठेवायचे. कोण आहे का बघा आतमध्ये अजून.
आणि आज दुसरं अवघड होईल.
हे एम्प्लॉय सगळे बाहेर गेले असतील.
मस्ती आहे का तुम्हाला? यायला.
बजाज फायनान्सचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
बजाज फायनान्सचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय. चला, धन्यवाद पत्रकार मित्रांचे धन्यवाद. त्यांना सांग म्हणून मी काय करू नका.
शिवसेना.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शिवसेना. शिवसेना. फायनान्स वाले कोणी थांबू नका इथं या आवारात.